हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशवजी ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्यानं मला मी शंभर रुपयाची साडी पाठवली कुलकटासाठी हे पाठवला हो हे काय आहे पोहा आहे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिटं आहे याच्यामध्ये जे सोयाबीन आहे हे बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याच त्याचं हे तेल पण त्याच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे साखरेचं एक पुडा आहे एक कायचा आहे मिठाचा आहे बहुतेक का हे बेसन आहे हे शेंगदाणे आहे मी कायची पुढील डाळ आहे परत जर असं केलं ना तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लक धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे अरे हराम तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ होतो का हा तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाही ते द्या ना तुम्ही हे काय लावलेलं ला आहे भान भानगडी भैया आणि भाभी अवकातीत राहायचं मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली निवडून आली नाही निवडून आली मंत्री झाली अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही मी माझे पक्ष बदलत नाही मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे जरा नीट निटके वागा एवढंच बोलते यावेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची भिकार चोडपणा तुमचा हा उघडकी सांगला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका आणि माया माणसायले फोटो टाकायचा आहे रे बा यशोमती ताईच्या घरी किराणा दिला ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मध्ये जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा